मुख्यमंत्र्यांनी मुलभूतच्या कामाची स्थगिती उठवली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून चाळीस कोटीच्या मुलभूत निधीच्या कामाला दिलेली स्थगिती उठवण्यात आली असून या आशयाचे आदेश नगर विकास विभागाकडून ahmednagar महापालिकेला प्राप्त झाले आहे. शासनाच्या मूलभूत सोयी सुविधा निधीतून शहरात करण्यात येणाऱ्या चाळीस कोटी रुपयाच्या कामांना दिलेली स्थगिती राज्य शासनाने गुरुवारी उठवली आहे. फेज टू ची कामे पूर्ण करण्यासाठी आता ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. या मुदतीत शहर पाणी पुरवठा योजनेची राहिलेली कामे पूर्ण करण्याचे आव्हान महानगरपालिकेसमोर राहणार आहे. दुसरीकडे मूलभूत निधीला शासनाने स्थगिती दिल्यानंतर महापौरांनी याविरोधात थेट औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली असून तिची सुनावणी पंचवीस तारखेला होणार आहे. स्थगिती उठवल्याने महापौर यांची ही याचिका मागे घेतात की नाही हे पंचवीस तारखेला कळणार आहे. राज्य शासनाने मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत वीस कोटी रुपयाचा निधी महापालिकेला मंजूर केला होता. त्यात महापालिकेने वीस कोटीचा हिस्सा टाकला होता. या चाळीस कोटीतून शहरातील एकशे अठ्ठेचाळीस कामे प्रस्तावित करण्यात आली होती. हा प्रस्ताव मंजुरीसाठी विभागीय आयुक्तांकडे पाठवल्यानंतर नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी कामाची यादीवर आक्षेप घेतला होता. आक्षेपानंतर कामाची पाहणी होऊन तीन कामे वगळून राहिलेल्या एकशे पंचेचाळीस कामांना विभागीय आयुक्तांनी मंजुरी दिली होती. त्यानंतर या कामांची निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आल्यानंतर विरोधकांनी शहरातील फेज टू ची कामे पूर्ण करण्यास प्राधान्य देण्याची मागणी करून राज्य शासनाकडे तक्रार केली. फेज टू ची कामे प्राधान्याने करण्यास येऊन मूलभूत निधीतील कामांना शासनाने स्थगिती दिली होती. याबाबतचा अहवाल महापालिकेला मागितला होता. दुसरीकडे महापालिकेने सविस्तर शासनाला सादर केला होता. या संदर्भात गुरुवारी संग्राम जगताप, महापौर अभिषेक कळमकर, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, प्रकाश भागानगरे यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या कामास नागरी सुविधांच्या दृष्टीने असलेले महत्त्व तसेच कामांची असलेली आवश्यकता, शहरातील रस्त्यांची झालेली दुरवस्था या बाबींवर सविस्तर चर्चा केली. त्यानंतर मुख्यमंत्री यांनी या कामास दिलेली स्थगिती उठवली. तशा आशयाचे आदेश नगर विकास विभागाकडून महापालिकेला प्राप्त. या कारणामुळे शहरातील महत्त्वपूर्ण रस्त्यांची व इतर विकास कामे मार्गी लागण्यात निश्चित मदत होणार महापौर कळमकर यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, Jeevan News, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.